नमस्कार, मी Bhimrao Kadale patil. आपण पाहताय BKP Marathi. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी आज चर्चा घेऊन आलोय. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बारामती तालुक्यातील होळे गावची. या गावचा 14 वर्षाचा पियुष भांडालकर या मुलाची त्याच्याच वडिलांनी म्हणजे विजय भांडालकर यांनी मारहाण करून गळा दाबून हत्या केली. त्या हत्येमध्ये शालिनी भांडालकर, संतोष भांडालकर म्हणजे आजी आणि काका या दोघांनी देखील सहभाग नोंदवलेला असंच म्हणावं लागेल. म्हणजे हत्या केल्यानंतर मृत्यूदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी आजी आणि काका दोघांनीही मदत केली. म्हणजे महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये तसंच माणसामध्ये एवढं पण प्रेम, माया, आपुलकी राहिली नाही का? म्हणजे आपल्याच पाल्याला मारल्यानंतर त्याच्या मृत्यूदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी इतर नातेवाईक सहभागी होतात, सहकार्य करतात. म्हणजे ही आश्चर्यजनक गोष्ट असंच म्हणावं लागेल. तर चला चर्चेला सुरुवात करूया. आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सर्वप्रथम आपण सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करू. आपण अनेक घटना पाहिलेल्या आहेत विविध, म्हणजे खून, मारामाऱ्या, दरोडा, रॉबरी, याचा मर्डर झाला, त्याचा मर्डर झाला, अशा अनेक घटना पाहिल्या असतील. परंतु स्वतःच्याच पाल्याला मारणाऱ्या घटना ह्या आपण क्वचित ऐकत असतो आणि त्याबाबत हळहळ देखील व्यक्त करत असतो. अशीच एक घटना बारामती तालुक्यातल्या होळे गावची घडलेली आहे आणि या गावचा विजय गणेश भांडालकर हा चक्क आपल्याच मुलाची हत्या केली आणि ती म्हणजे अभ्यास केला नाही म्हणून किंवा अभ्यास करत नाही म्हणून इतर मुलांच्या संगतीनं फिरतो. 9 वर्षाचा मुलगा हा, त्याचं खेळकर वय असतं, म्हणजे एकंदरीत तो लहान मुलांबरोबर खेळणार, फिरणार, पळणार आणि दुसरं काय करणार. अभ्यास करणं ठीक आहे, अभ्यास केला पाहिजे, परंतु अभ्यासासाठी त्याला एवढं मारणं म्हणजे हा अतिरेक झाला असंच म्हणावं लागेल. तर विजय गणेश भांडारकर हा स्थानिक होळेगावची जी ग्रामपंचायत आहे या ग्रामपंचायतीमध्ये तो कामाला आहे, शिपाई म्हणून आहे, म्हणजे सुशिक्षित आहे. 10-12 हजार तरी त्याला शिपाई म्हणून पगार मिळत असेल. जो माणूस नोकरीला असतो त्याला आपण सुशिक्षित असं म्हणतो. जो माणूस शेती काम करतो, शेतकरी असतो त्याला शेतकरी असं म्हणतो. जो काम गौंडी काम करतो त्याला गौंडी म्हणतो, मजुराला मजूर म्हणतो. तसंच हा शिकल्याला पण हुकल्याला आणि नोकरदार म्हणजे बिनडोक नोकरदार असं एकंदरीत काही जणांचं मत येतं. असाच हा निलेश भांडालकर यांनी मुलगा अभ्यास करत नाही म्हणून मंगळवार दिनांक 14 रोजी दुपारी 2:30च्या दरम्यान आपला मुलगा इकडे तिकडे फिरतोय म्हणून मुलाला बोलवलं. बायकोचा आणि ह्याचं नेहमी पटत नसायचं, वाद असायचा. बायको कधी रागाने भांडणं झाली की माहेरी जायची, यायची, जायची, यायची. त्याचा राग त्याच्या डोक्यात होता. त्या रागापोटी त्यानं मुलाला शिव्या घातल्या, धमकावलं, आईच्या वळणावरती जातोय असं संबोधलं आणि मारहाण करण्यास सुरुवात केली. त्या मुलाला त्यांनी मारहाण केली, बेदम मारलं, डोकं धरून भिंतीला धडकवलं त्याने. एवढ्यावरच त्याचा राग शांत झाला नाही. म्हणजे माणसाला राग किती असावा याचे देखील काही उदाहरण आहेत. म्हणजे राग आणि भिकमाग अशा देखील काही गोष्टी होऊ शकतात. आता या गोष्टींचा किती पस्तावा केला तर ते भरून येत नसतं. रागापोटी माणूस काही गोष्टी बोलून जातो, रागापोटी काही गोष्टी होऊन जातात, परंतु त्या पुन्हा निस्तरणं अवघड होऊन जातं. तसंच या बादराने मुलाला हानमार केल्यानंतर, भिताडाला डोकं धडकवल्यानंतर त्याचा गळा दाबला, हाताने गळा दाबला आणि त्या गळा दाबल्यामुळं त्या मुलाचा मृत्यू झाला. मृत्यू मुलाचा झाला हे कळताच म्हणजे हा मुलाला मारहाण करताना त्या मुलाची आजी शालिनी भंडारकर आणि काका संतोष भंडारकर हे तिथंच उपस्थित होते. या दोघांनी जर ते त्या विजय भांडालकरला जर थांबवलं असतं, सांगितलं असतं तर अक्षरशः त्या मुलाचा जीव वाचला असता. परंतु या नालायक लोकांनी देखील त्या मारहाणीचं समर्थन केलं, त्यामुळे त्या एका लहानग्याचा जीव गेला. जग पाहण्याच्या दृष्टीने जन्माला आलेलं मूल ते जग पाहण्यास राहिलं नाही असंच एकंदरीत म्हणता येईल. एवढं झाल्यानंतर या मुलाला उचलून या तिघांनी म्हणजे विजय भांडालकर, शालिनी भांडालकर आणि संतोष भांडालकर यांनी दवाखान्यात नेलं त्या मुलाला. दवाखान्यात नेल्यानंतर डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. डॉक्टरला ह्यांनी सांगितलं की मुलाला चक्कर येऊन पडला तो.
परंतु डॉक्टरच्या देखील लक्षात आलं हे वेगळं प्रकरण आहे. डॉक्टरने सांगितलं की त्याचा मृत्यू झालाय. मग मृत्यू झालाय म्हणल्यावरती 4, 4:30, 5च्या दरम्यान हे होळे गावात त्या मुलाला घेऊन आले स्वतः आपल्या घरी आणि संध्याकाळी अंत्यविधीची तयारी केली. अंत्यविधीची तयारी केली, 9च्या दरम्यान त्याला सरणावरती चढवलं. परंतु गावामध्ये लोक कुजबुजू लागली. गावामध्ये लोकांना कळलं की बाबा हे प्रकरण साधं सुधं नाही, तर या मुलाला ह्यांनी मारहाण केलेली आहे आणि गळा दाबून याचा खून केलेला आहे. हे गावातल्या लोकांना जवळपास सगळ्यांना माहीत झालं. त्यातल्याच काही स्थानिक लोकांनी, जे काय समाजकारण राजकारण करणारी लोक आहेत, जे काही चांगली लोक असतात, त्या लोकांनी रात्री 9 वाजता ही घटना वडगाव पोलिसांना सांगितली फोन करून. तात्काळ वडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस धावत धावत आले. मुलाला सरणावरती टाकलं होतं, त्याला चिता अग्नी देणार तेवढ्यात पोलीस पोहोचले. पोलिसांनी तो अंत्यविधी थांबवला. फार मोठा असा गदारोळ झाला. आजी, काका, बाप यांनी कालवा केला, परंतु पोलिसांनी सदर प्रकरण थांबवलं. त्या मुलाला सरणातनं काढलं आणि त्याला पोस्टमार्टम करण्यासाठी बारामतीला घेऊन गेले. ज्यावेळी त्या मुलाचं पोस्टमार्टम केलं त्यावेळी कळलं की त्या मुलाला मारहाण झाली आणि त्याचा गळा दाबून खून करण्यात आलेला आहे. त्यानंतर मात्र पोलिसांनी शालिनी भांडारकर, गणेश भांडारकर, संतोष भांडारकर म्हणजे काका, आजी, बाप या तिघांना ताब्यात घेतलं. तेवढ्यात पुणे जिल्ह्याचे पुणे ग्रामीण SP Pankaj Deshmukh हे देखील बारामतीत आले. त्यांनी देखील सदर घटनेचा आढावा घेतला. <clears throat> Vadgaon police स्टेशनला भेट दिली. सदर प्रकरणी आरोपींना तात्काळ अटक करा असे आदेश देखील दिले. त्यावरनं पोलिसांनी या तिघांना ताब्यात घेतलं आणि दोन रट्टे पडताच यांनी सगळी घटना खरी खरी सांगून टाकली पोलिसांना. आणि त्यानंतर मात्र त्यांच्यावरती 302चा गुन्हा दाखल करण्यात आला. नंतर मात्र पोलिसांनी ते प्रेत पोस्टमार्टम करून वडिलाच्या, आजीच्या आणि काकाच्या ताब्यात दिलं. त्यानंतर ते होळे गावला नेलं आणि त्या प्रेतावरती अंत्यसंस्कार करण्यात आले. परंतु सदर विजय भांडारकर आणि शालिनी भांडारकर, संतोष भांडारकर यांच्यावरती गुन्हा दाखल करून यांना जेलमध्ये पाठवण्यात आलं. परंतु अशा घटनेवरून एकंदरीत असं वाटतं की माणसाची मानसिकता जी आहे ती एवढी खालच्या पातळीवरती गेली का? म्हणजे आपण पूर्वी पाहिला असेल की एखादा शेजारच्या गावचा जरी माणूस आला तरी माणसाला वाटायचं हा आपल्या जवळचा आहे, किंवा एखादा लातूरचा जर मुंबईला कामाला आला आणि मुंबईमध्ये जर एखाद्या लातूरच्याच माणसाची त्याची भेट झाली असेल तर त्या माणसाला मात्र नक्कीच वाटायचं की हे आपल्या गावचा जीवाचा भावाचा असं वाटायचं. परंतु आज रोजी अशी परिस्थिती झाली की आपल्या स्वतःच्या पाल्याला देखील आपण जर त्या पाल्याचा सांभाळ करू शकत नाही, त्याचा जर आपण एवढा रागराग करतोय, त्याचा देखील मारहाणीत मृत्यू घडून येतोय, तर आज माणसांची मानसिकता चालली कुठल्या दिशेने हे देखील महत्वाचं आहे. म्हणजे असं भयान वास्तव, म्हणजे वडील जर मुलाची हत्या करतोय तर हे चाललंय कुठपर्यंत? तो मुलगा शाळा शिकला असता नसता शिकला असता, परंतु ज्याला जन्म दिलाय त्याला दानाही दिलेला असतो. म्हणजे जसा जन्म आहे तसा मृत्यू आहे, परंतु ज्याला जन्म दिलाय तसं त्यांना खाण्याचं साधन देखील निर्माण काही ना काहीतरी झालेलं असतं. म्हणजे तो मजुरी केली असती, नोकरीला लागला असता, पुढे जाऊन काहीतरी केलं असतं, परंतु तो अभ्यास करत नाही म्हणून त्याला मारणं आणि त्याच्यामध्ये जीव जाणं या घटना मात्र आश्चर्यजनक आहेत. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.